Pune शहराची पाण्याची गरज भागवण्यासाठी मोसे खोऱ्यामध्ये पानशेत धरणाची निर्मिती झाली आणि या धरणात काही गावांसह अनेक ऐतिहासिक वास्तू कायमच्या पाण्यात विसावल्या. यापैकीच एक ऐतिहासिक आणि कधीकाळी सुवर्णकाळ भोगलेली वास्तू म्हणजे शिरकाई देवी मंदिर. धरणाचा पाणीसाठा कमी झाल्याने वर्षातून एखादा महिनाच हे दुर्मिळ सौंदर्य आपल्या नजरेस पडते. आज हेच दुर्मिळ आणि अलौकिक सौंदर्य पाहण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. नमस्कार, सह्याद्रीतील या ऐतिहासिक अशा पायवाटेवरून मी महेश आपले पुन्हा एकदा स्वागत करतो. या महाद्वारातून आत प्रवेश केल्यानंतर डाव्या बाजूला गावात बांधलेले मंदिर दिसते आणि उजव्या बाजूला त्या जुन्या मंदिराकडे जाणारा पायऱ्यांचा मार्ग बनवलेला आहे. बांबूंच्या वनाच्या सुंदर कमानीमधून जाणारी ही पायवाट आपल्याला धरणाच्या तीरावर घेऊन जाते. धरणाच्या तीरावरून समोर दिसणारे हे मंदिराचे विलोभनीय दृश्य पाहून मन मात्र प्रसन्न होते. मंदिराच्या अंगोपांगावर अगदी कळसापासून ते पायापर्यंत अनिवार्यपणे आढळणारे शिल्प म्हणजे हे कीर्तिमुख. वरती ललाटबिंबावर I think गणपतीचं शिल्प आहे.
या देवालयाचे उत्क्षिप्त प्रकारात मोडणारे मंदिराचे हे वितान एखाद्या विचारी माणसाला नक्कीच विचारात पाडणारे आहे. शिवाय मधोमध असणारी कमळ पुष्पाची रचना या वितानाच्या सौंदर्यात आणखीनच भर घालणारी.
बघा, जवळजवळ 75 वर्ष झालीत पाण्यामध्ये मंदिर आहे, पण अजूनही एकदम चांगल्या स्थितीमध्ये आहे. हा कळस मात्र नंतरच्या काळामध्ये म्हणजे साधारण एक पेशव्यांच्या काळात किंवा त्यानंतरच्या काळामध्ये बांधलेला आहे. जीर्णोद्धार झालेला आहे मंदिराचा बऱ्यापैकी त्यावेळेस. आता इथे एक गोमुखाची जागा आहे, त्याच्यावरून आपण अंदाज लावू शकतो की हे मध्ययुगीन मराठा वास्तुशैलीतील मंदिर आहे आणि त्यानंतरच्याच काळातील असू शकतं.
या मंदिराच्या सर्व बाजूने पूर्वी गोपुराची रचना असावी आणि या गोपुराला पूर्वी त्याच्या चारही दिशेला प्रवेशद्वार असतील अशा खानाखुणा आपल्याला या ठिकाणी दिसतात.
हे पानशेत धरणाचं पाणी आता पूर्ण पाणीसाठा कमी झाला आहे आणि पाणीसाठा कमी झाल्यानंतर हे जे शिरकाई देवस्थान आहे त्याच्याच शेजारी इकडे काही समाध्यांचे अवशेष दिसत आहेत, म्हणजे छोट्या छोट्या मंदिरांच्या प्रतिकृती आहेत. माझा अंदाज असा आहे की या समाध्या असतील. मी दाखवतो त्यांचे अवशेष. हे बघा, हे खालचे चौथरे आणि त्या दगडी अशा अस्ताव्यस्त पडलेल्या आहेत इकडे तिकडे आणि खूप बऱ्याच प्रमाणात आहेत.
या संपूर्ण परिसरात खूप मोठ्या प्रमाणात विरगळी, स्मृतिशिळा आणि मंदिरे यांचे अवशेष आपल्याला आढळून येतात. इथे घडलेल्या गौरवशाली इतिहासाची, अतुलनीय शौर्याची आणि असामान्य बलिदानाची साक्ष देणाऱ्या या वास्तू आज धरणाच्या पाण्यामध्ये अशा निपचित पडून असतात. काही काळ मोकळा श्वास घ्यायला आज त्या बाहेर पडल्या आहेत. महाराष्ट्रात गावोगावी अनेक ठिकाणी आपल्याला अशा स्मृतिशिळा आणि वीरशिल्पे पाहायला मिळतात. लढाईमध्ये मृत्युमुखी पडलेल्या एखाद्या घराण्याच्या मूळ पुरुषाच्या काही विशेष कर्तबगारी दाखवलेल्या व्यक्तींची त्या काळी आवर्जून समाधीस्थाने बांधली जायची. कारण अर्थातच त्यांचा त्याग आणि कर्तृत्व.
राहत्या गावी आपल्या पूर्वजांची समाधी बांधण्याची आपल्याकडे पूर्वीपासूनच परंपरा आहे. त्यासाठी गावाच्या स्मशानभूमीबरोबरच ग्रामदेवतेच्या शेजारचे स्थान सर्वात योग्य मानले जायचे. शंभू महादेवाला स्मशानभूमीचा देव मानतात, त्यामुळेच बरीच समाधीस्थाने ही महादेवाच्या मंदिराच्या परिसरातच आढळतात. या ठिकाणी देखील शिवमंदिर असल्याच्या खुणा आपल्याला पाहायला मिळतात. समोर जो लाकडी खांब दिसतोय तो पूर्वीचा बगाडाचा खांब आहे. मंदिराबरोबर हा खांब देखील तेवढीच वर्ष या धरणाच्या पाण्यामध्ये आपले अस्तित्व टिकून आहे. हा संपूर्ण परिसर पाहून झाल्यानंतर मी स्थानिकांकडून या मंदिराच्या इतिहासाबद्दल जाणून घेतले.
छत्रपती शिवाजी महाराजांची स्फूर्ती देवता म्हणून महाराष्ट्राच नव्हे तर अखंड हिंदुस्थानात प्रसिद्ध असलेली शिरकाई देवीच्या मंदिराच्या परिसरात आज या ठिकाणी आपण उभे आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून या शिरकाई देवीला मोठे ऐतिहासिक या ठिकाणी संदर्भ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जर आपण राजगडावरच्या देवाऱ्यात पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या देवाऱ्यामध्ये शिरकाई देवीचा टाक या ठिकाणी आज आपल्या वेल्हे तहसीलमध्ये उपलब्ध आहे. मंदिराचा इतिहास जर या ठिकाणी सांगायचा झाला तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून हे मंदिर या ठिकाणी बांधण्यात आलं. त्यानंतर या ठिकाणी इंग्रजांच्या काळाच्या पुढे साताराच्या गादीने या ठिकाणी हे मंदिर त्याचा आपला जीर्णोद्धार केला.
हे बघा, हे वरती जे कळस आहे ते सातारा गादीने याचा जीर्णोद्धार केलेला आहे, कारण की त्याचा फरक जाणवेल आपल्याला. खालचं जे अधिष्ठान वगैरे आहे हे जुनं आहे बांधकाम.
या मंदिराचा इतिहास जर पाहिला तर हे मंदिर पूर्ण 2 एकर ते 2.5 एकरच्या परिसरात या ठिकाणी पसरलेलं आपल्याला दिसतंय. या मंदिराच्या परिसरामध्ये मानाई देवीचं मंदिर, वाघजाई देवीचं मंदिर, त्याचबरोबर आपण पलीकडच्या साईडला पाहिलं बागडाचा खांब आपल्याला या ठिकाणी दिसेल.
हे बघा, आपण जे मगाशी जे पाहिलं तिकडे बगाडाचा खांब आणि पलीकडे त्या समाध्या आहेत, त्याच्याबद्दल बोलतायत. बरं, हे मंदिर पाण्यामध्ये कधी गेलं?
पाण्यामध्ये जेव्हा आपलं पानशेत धरण या ठिकाणी झालं, पानशेत धरणाचं काम चालू असताना या ठिकाणी 61 साली आपलं धरण फुटलं.
हां,
त्यानंतर या ठिकाणी या बाजूला परत जागा एक्वायर झाली आणि एक्वायर करून हे मंदिर परत पाण्यात गेलं.
अच्छा. नाही, पाण्यात गेल्यानंतर मग तुम्ही इथली मूळ देवता वरती गावामध्ये मंदिर बांधले आणि हे मंदिर
वरच्या मंदिरात आपण नेऊन ठेवलं, गावामध्ये बांधलं. गावामध्ये आपण नाही बांधलं, जेव्हा आपलं मंदिर पाण्यामध्ये गेलं तेव्हा ह्याच त्या त्या काळात असलेल्या PWD खात्यानं आपल्याला मंदिर वरती बांधून दिलं.
हां खात्याने वरती बांधून दिलं.
पण ही जागा वन विभागात असल्यामुळे आपल्याला जागेचा काही मोबदला मिळाला नाही, पण शासनाने आपल्याला मंदिर फक्त वरती बांधून दिलं, पण त्या जागा आपल्या नावावर काय करून दिली नाही.
मंदिर किती महिने पाण्यामध्ये असतं?
पावसाळ्यामध्ये कमीत कमी 5 महिने, 4 महिने असतात.
आणि पाण्यातून बाहेर कधी येतं?
आता म्हणजे ह्याच महिन्यात येतं, आता 2 महिन्यात येतं, मे महिन्यात येतं.
आता हे 1-2 महिनेच, मे महिन्यामध्ये. इथे आतमध्ये अजून एक काही अवशेष आहेत. बघा, मूर्त्या आहेत इथे. पूर्ण भागामध्ये आहेत ना, आपल्याला ठिकठिकाणी या धरण क्षेत्रामध्ये अशा मूर्त्या सापडतील. आता इथे एक नंदी आहे.
एखाद्या ठिकाणी जावे आणि त्या ठिकाणाच्या आकंठ प्रेमात पडावे असे हे ठिकाण. मी काही काळ पलीकडच्या बाजूला बसून हे समोर दिसणारे सौंदर्य डोळ्यात साठवत होतो. पलीकडे बांबूच्या गर्द वनात लपलेले टुमदार शिरकोली गाव एखाद्या चित्रकाराने काढावे असे सुंदर निसर्गचित्र प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहण्याचे भाग्य आज मला लाभले होते. काही काळ या ठिकाणी घालवून मी गावातील मंदिराकडे गेलो. सभामंडप आणि गर्भगृह अशी एकूण या मंदिराची रचना. महिषासूर मर्दिनीचे रूप असलेली काळ्या पाषाणातील ही अष्टभुजा मूर्ती अतिशय तेजस्वी आणि मोहक दिसते. आजूबाजूला इतर देवतांची देखील मंदिरे आहेत. धरणाच्या पाण्यातून बाहेर काढलेल्या ह्या विरगळींनी एवढी वर्ष पाण्यात असूनही आजही आपले अस्तित्व आणि सौंदर्य तसेच टिकवून ठेवले आहे.
काय सांगाल मंदिराबद्दल?
आपण आता खालच्या मंदिराला थोड्या वेळापूर्वी भेट दिली.
हा, दुपारी.
ते भेट दिल्यानंतर आपण जे खालचं मंदिर आहे ते पानशेत धरणामध्ये गेलं. पानशेत धरणामध्ये गेल्यानंतर खालची जी मूर्ती आहे मंदिरातली ती आपण या नवीन मंदिरात आणली. म्हणजे थोडक्यात जेव्हा धरणाचं पाणी तिथं आलं तेव्हाच ती मूर्ती आपण वरती आणली.
बरोबर,
धरणामध्ये जे आपले मंदिर गेलं ते वन विभागाच्या जागेमध्ये असल्यामुळे आपल्याला त्याचं काय इकडं नुकसान भरपाई मिळाली नाही. पण PWD खात्यानं आपल्याला हे मंदिर या ठिकाणी बांधून दिलं आहे आणि इथंच आपण या देवीची स्थापना केली.
दुपारी बघितलं मी, बरीच लोक होती. मग ते काय त्यांचं कुलदैवत आहे काय?
हा, शिर्के असतील, मानकर असतील, पडवळ असतील किंवा कदम असतील किंवा आपले बराटे असतील, अशा बरीच म्हणजे बऱ्याच परिवारांचं कुलदेव शिरकाई देवी आहे. त्यामुळे शिरकाई देवीचं दर्शन घेण्यासाठी वर्षातून एकदा तरी हे सर्व परिवार हे देवीचं दर्शन घेण्यासाठी येतात.
आणि इथं काही यात्रा उत्सव वगैरे काय असतं?
यात्रा आपली पौर्णिमाला म्हणजे चैत्र पौर्णिमाला यात्रा असते एप्रिलमध्ये. ते यात्रेला बऱ्यापैकी भाविक असतात.
आम्ही ते बगाडचं बघितलं, तिथे काय प्रकार असतो? आता इथे मी बिल्डिंग पाहिली.
बगाडाला पडवळचा मान आहे. बगाडावर म्हणजे जे फिरवतात त्याला पडवळांचा मान आहे आणि जे खाली फिरवतात ते पासलकर आणि साळेकरांचा मान आहे. येत्या काळामध्ये आम्ही या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. प्रयत्न करत असताना शासनाकडे आमचा या जीर्णोद्धाराबद्दल आम्ही आराखडा सादर केलेला आहे आणि तो सादर करून या ठिकाणी तो आमचा म्हणजे शेवटच्या स्टेपमध्ये आहे आणि लवकरच आचारसंहितेनंतर आम्हाला त्याची मंजुरी मिळणार आहे.
कधी या भागात आलात तर या मंदिरांना आणि या परिसराला नक्की भेट द्या. आपली वारी फुकट जाणार नाही. भेटूया अशाच एका नवीन पायवाटेवर. तोपर्यंत धन्यवाद.